श्रावण महिन्यात भगवान शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजनाची प्राचीन परंपरा असल्यानं सालाबादप्रमाणे याही वर्षी पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा शैक्षणिक संकुलात लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून रुद्रपूजा व अभिषेक करण्यात आला. यावेळी Lokseva English medium school and junior कॉलेजचे विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावर्षी रुद्रपूजा व अभिषेक पूजनाचा मान वैशाली अतुल बेनके, योगिता बाबा गरड, संगीता सुहास आधे, प्राजक्ता संभाजी वागसकर, मेघा सागर वागसकर, पूजा वैभव काशीकर, रोहिणी संदीप जाधव व वैशाली मनोज शिरसाट यांना मिळाला. त्यांच्या शुभ हस्ते रुद्रपूजा व अभिषेक पूजन करण्यात आले. तर महाआरतीचा मान प्रकाश पवार यांना मिळाला. त्यांच्या हस्ते महाआरती तसेच वाचन ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. वाचन माणसाला माणूस बनवते, तो ज्ञानी होतो. पुस्तकाच्या रूपानं एक नवीन मित्र मिळतो, जीवनाला एक नवी दिशा देतो. या उद्देशानं मंदिरातच खुल्या वाचन ग्रंथालयाची सुरुवात करण्यात आली. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील, सैनिकी शाळेचे प्राचार्य Amar Kshirsagar, Lokseva English medium school and junior कॉलेजचे प्राचार्य पी शॉपिमोन तसेच विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.